आमच्याकडे असणारे जे अजितदादा वाघ होते की आमच्याकडे असणाऱ्या वाघाची भारतीय जनता पार्टीनं उस्मानाबादी शिळी केली. आज तुम्ही उपमुख्यमंत्री आहेत, आज तुमची फाईल हे उपमुख्यमंत्री क्रमांक 1 कडे जाते आणि मग मुख्यमंत्र्याकडे जाते. तिकडे 50 एकरच्या शेतात तुम्ही गेलात पण तिकडे तुम्हाला घरगड्यासारखी वागणूक द्यायला लागली. हे सांगतात की लोकशाही पद्धतीनं आमदार आमच्या बाजूने आहेत. अरे लोकशाही पद्धतीने आमदार तुमच्या बाजूने जर असते आणि जर बघायचंच असलं कोणता आमदार तुमच्या बाजूने आहे, तुम्हाला जर 10 लोक जमली तर आम्ही राजकारण सोडून देऊ. सत्तेच्या जीवावर धमक्या देताय. काही आमदाराच्या 302च्या फाईल ओपन केल्या, आम्हाला माहित नाही कोण आमदार कशामुळे गेला. काहीला ईडी सीबीआय लावल्यात आणि म्हणतो पक्ष स्थापन केला म्हणून पक्ष काय शरद पवार साहेबांच्या मालकीचा झाला का? आता उद्या हा बाजार बुनगा याच्या घरी जाऊन याच्या बापाला म्हणला की अरे बापा, तू मला जन्म दिला म्हणून तू काय माझा बाप झाला का?
पक्ष आणि चिन्ह हे अजित पवार गटाला मिळाल्यानंतर शरद पवार गट जास्तच आक्रमक झालाय. आज पुण्यात शरद पवार गटाचा मेळावा पार पडला. यावेळी शरद पवार यांचे निष्ठावंत शिलेदार मेहबूब शेख यांनी अजित पवार गटाला सळो की पळो करून सोडलं. मेहबूब शेख यांनी आक्रमक भाषण करत थेट अजित पवार यांच्यावरच तोंडसुख घेतलं. आमच्या पक्षात असणारे अजित पवार हे वाघ होते, पण भाजपने यांना शेळी करून ठेवलंय. यांना कोणतेही निर्णय घेता येत नाही. भाजपने यांना घरगडी करून ठेवलंय. हे कोणत्याही विकासासाठी गेले नसून फक्त ईडीच्या कारवाईमुळे भाजपसोबत गेले, असा जोरदार हल्लाबोल मेहबूब शेख यांनी अजित पवार यांच्यावर केला.
पण ज्यांना पवार साहेबांनी सगळं दिलं ते सोडून गेले. ते का गेले हे उभ्या महाराष्ट्राला माहिती आहे. प्रशांत दादा, त्या शेवटच्या निवडणुकीची वाट बघताय. अरे ही महाराष्ट्राची संस्कृती आहे. एक बाजार बुनगा उठतो आणि म्हणतो पक्ष स्थापन केला म्हणून पक्ष काय शरद पवार साहेबांच्या मालकीचा झाला का? आता उद्या हा बाजार बुनगा याच्या घरी जाऊन याच्या बापाला म्हणला की अरे बापा, तू मला जन्म दिला म्हणून तू काय माझा बाप झाला का? तर नवल वाटू देऊ नका, कारण आज त्या दिशेने ही लोक चालली आहेत. आज प्रशांत दादा आपल्या सगळ्याला सत्तेच्या जीवावर त्रास द्यायचं काम होत आहे. हे सांगतात की लोकशाही पद्धतीनं आमदार आमच्या बाजूने आहेत. अरे लोकशाही पद्धतीने आमदार तुमच्या बाजूने जर असते आणि जर बघायचंच असलं कोणता आमदार तुमच्या बाजूने आहे तर सत्तेच्या बाहेर पडा. शरद पवार साहेबांच्या स्वागताला आज जयंत पाटील साहेब इथं आले, त्यांचा निरोप घेऊन तर एवढी लोक जमलीत. तुम्हाला जर 10 लोक जमली तर आम्ही राजकारण सोडून देऊ. आणि सत्तेत नसताना तुमच्यासोबत 5 आमदार घेऊन जाऊन दाखवा. जे तुमचे कान भरणारे उजवे डावे आहेत ना, ते जरी तुमच्यासोबत आले तरी आम्ही राजकारणातून बाहेर पडू. सत्तेच्या जीवावर धमक्या देताय. काही आमदाराच्या 302च्या फाईल ओपन केल्या, काही आमदारांच्या जमिनीवर आरक्षण टाकतो म्हणून सांगितलंय. आम्ही ह्या पक्षात राहिलोत ना, आम्हाला माहित नाही कोण आमदार कशामुळे गेला. काहीला ईडी सीबीआय लावल्यात. आता भारतीय जनता पार्टीत गेलेले लोक एवढे पवित्र झालेत प्रशांत दादा, ज्या मुश्रीफ साहेबाच्या घरी ईडी सीबीआय जायची, आता ते मुश्रीफ साहेब डायरेक्ट मंत्री झालेत.
ज्या प्रफुल्लभाई पटेलांच्या सीजे हाऊसचे 2 मजले हे सीबीआयने सील केलेत आणि मी नाही तर 2019ला इंडिया टुडेची मुलाखत काढून बघा, देशाचे गृहमंत्री म्हणले की इक्बाल मिर्चीकडनं जमीन ही सीजे हाऊसला प्रफुल्ल पटेलांनी घेतली. आणि इक्बाल मिर्ची कोण, विकिपीडियावर टाकून बघा, most wanted criminal Dawood Ibrahim, right hand man, most wanted criminal Dawood Ibrahim, म्हणजे दाऊद इब्राहिमचा राईट हँड मॅन, त्याची जमीन घेणारे ज्यांचे 2 मजले सीजे हाऊसने सील केले, केंद्रीय गृहमंत्री त्यांच्या विरोधात बोलले आणि ते भाजपाच्या मध्ये गेल्यावर एवढे पवित्र झाले की आज ते त्यांच्या मांडीला मांडी लावून बसतायत. म्हणून गेलेल्याने ते कशासाठी गेलेत, कोणत्या विकासासाठी गेले नाहीत, महाराष्ट्रातल्या सगळ्या शेंबड्या पोराला माहिती आहे की गेलेल्याचा एकच नारा, तुरुंगापेक्षा भाजप बरा. त्यामुळे त्या लोकांनी ते कशासाठी गेले ते सांगू नये. टाटा एअरबसचा प्रकल्प गेला, सॅफ्रॉनचा प्रकल्प गेला, काल परवा पाणबुडीचा सिंधुदुर्ग पर्यटनाचा प्रकल्प गेला, फिल्मफेअर अवॉर्ड गुजरातला गेलं. म्हणजे गुजरातला उद्योगाचा पेटारा आणि माझ्या महाराष्ट्राच्या युवकाच्या हातात बेरोजगारीचा कटोरा. आज याच्यावर कोण बोलायला तयार नाही. अजित दादा, तुम्ही शब्दाला पक्के आहेत हे आम्ही ऐकलंय, आम्ही बघितलंय राष्ट्रवादीत असताना तुम्ही ते करत नाही होता, पण आज तुम्ही शब्दाला पक्के आहेत हे आम्ही कसं समजायचं? 21 जूनला तुम्ही भाषण केलं की वेदांत फॉक्सकॉनचा प्रकल्प हा गुजरातला ह्या भारतीय जनता पार्टीने नेला, मग आमच्यासाठी हा राजकारणाचा विषय नाही. आज तुम्ही सत्तेत आहे, आज जर तुम्ही बोलला की वेदांत फॉक्सकॉनचा प्रकल्प गुजरातला गेला आणि तुम्ही जर वेदांता फॉक्सकॉनचा गुजरातला गेलेला प्रकल्प परत या पुणे जिल्ह्याच्या तळेगावमध्ये आणून दाखवला तर महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या वतीनं आम्ही तुमचा जाहीर नागरी सत्कार करायला तयार आहे. आहे हिंमत तुमच्यामध्ये बोलायची आणि गुजरातला गेलेला वेदांता फॉक्सकॉन या पुणे जिल्ह्यात परत आणायची. आमच्याकडे असणारे जे अजितदादा वाघ होते ते आता बोलतील का? जर तुम्ही बोलला तर आम्ही परत म्हणू की आमच्याकडे असणारे अजितदादा जे वाघ होते ते आजही वाघ आहे. नाहीतर दुर्दैवाने आम्हाला सांगावं लागेल की आमच्याकडे असणाऱ्या वाघाची भारतीय जनता पार्टीनं उस्मानाबादी शिळी केली. आज तुम्ही बोलू शकता? आज तुम्ही उपमुख्यमंत्री आहेत, महाविकास आघाडीच्या काळात सगळे निर्णय तुम्ही घ्यायचे. आज तुमची फाईल हे उपमुख्यमंत्री क्रमांक 1 कडे जाते आणि मग मुख्यमंत्र्याकडे जाते. स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेब पहिले मुख्यमंत्री महाराष्ट्राचे झाले तेव्हापासून अशी वेळ कधी आली नाही. ती वेळ आज तुमच्यावर या भारतीय जनता पार्टीने आणली. अहो दादा, आपलं 10 एकर शेत होतं, पण त्या शेताचे आपण मालक होतो. कुठं मोगडायचंय का पडक ठेवायचंय, ऊस लावायचा आहे का कापूस लावायचा आहे, हा अधिकार आपल्याला होता. तिकडे 50 एकरच्या शेतात तुम्ही गेलात, पण तिकडे तुम्हाला घरगड्यासारखी वागणूक द्यायला लागले. आज हडपसरमध्ये आमदार बिमदार सगळे सोडून गेले असले तरी तुम्ही सगळे एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित आहे, त्याच्यामुळे उद्याचा निकाल या हडपसरमध्ये काय लागणार आहे हे वेगळी सांगायची गरज नाही.
मला खासदार अमोल कोल्हे साहेबाचा आवर्जून उल्लेख करायचा आहे, कारण काही लोक बोलले की खासदार अमोल कोल्हे हे लढणार नव्हते आणि आता अचानक काय झालं? खरं आहे ते जयदेवांना, मी त्या बऱ्याच गोष्टीचा साक्षीदार आहे. खासदार अमोल कोल्हेंच्या बद्दल मला जेवढा आदर होता तेवढा आदर मागच्या 4 महिन्यापासून 100 पटीनं वाढलाय. त्याचं कारण आहे की खासदार अमोल कोल्हे मला म्हणले, मी त्यांना म्हणले खासदार साहेब आपली सत्ता येणार आहे, आपल्याला वातावरण चांगलं आहे, त्यावेळी पक्ष एकत्रित होता, कोल्हे साहेब तुम्ही असं गिव्हअप करू नका. पण खासदार कोल्हे साहेबांनी सांगितलं हा राजकारणाचा दर्जा मला काही महबूब भाई मान्य नाही, मी माझा सुखी आहे, मला ह्या पद्धतीचं खालच्या पातळीचं राजकारण हे मला आता करायचं नाही. मला उद्या, मी म्हणलं तुम्ही मंत्री होताल, तुम्हाला चांगली संधी आहे, म्हणले मला काही व्हायचं नाही. पण ज्या दिवशी शरद पवार साहेबाला सोडून हे लोक गेले त्या दिवशी अमोल कोल्हे साहेब हे सक्रिय झाले. आणि मी कोल्हे साहेबाला विचारलं, अहो कोल्हे साहेब आपला पक्ष फुटलाय, ज्यावेळी आपला पक्ष एकत्रित होता तुम्हाला सगळं मिळणार होतं, त्यावेळेला तुम्ही तयार झाला नाही आणि आज आपला पक्ष फुटलाय, आज तुम्ही कसे तयार झाले? त्यावेळेला अमोल कोल्हे साहेबाचं वाक्य हे अक्षरशः डोळ्यात पाणी आणणार होतं. त्यांनी सांगितलं मला काही मिळायचंय म्हणून लढायचं नाही, तर माझा बाप आता अडचणीत आहे म्हणून मला त्याच्या पाठीशी उभा राहायचंय. हे असा विचार करणारे कार्यकर्ते आज पवार साहेबांनी निर्माण केलेत. मित्रांनो, आपल्याला ही लढाई आपल्या विचाराची लढाई आहे. शेवटी उसूलों पर आँच आए तो टकराना जरूरी है, उसूलों पर आँच आए तो टकराना जरूरी है, अगर जिंदा हो तो जिंदा नजर आना जरूरी है, अगर जिद है चमन की बिजलियां गिराने की तो मुझे भी जिद है वहीं पर आशियाना बनाने की. या भावनेनं आपण सगळे काम करूया, एवढंच या ठिकाणी सांगतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.
यावर तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा आणि Viral Marathi चैनालला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.